श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मार्च महिन्याची सुरुवात होताच हिंदू पंचांगानुसार अनेक शुभयोग आणि ग्रह संक्रमण घडत असतात. यावर्षी होळी 14 मार्च 2025 रोजी साजरी केली जाईल, तरी त्याआधी 13 मार्च रोजी होलिका दहन होईल. विशेष म्हणजे होलिका दहनाच्या काही दिवस आधी सूर्यग्रह आपली नक्षत्र स्थिती बदलणार आहे, ज्याचा थेट परिणाम काही राशींवर होईल आणि त्यांना मोठे फायदे मिळतील. हा बदल 4 मार्च 2025 रोजी होणार असून सूर्यदेव पूर्वा भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करेल. हा नक्षत्र गुरुग्रहाच्या आधिपत्याखाली असल्याने गुरुचा प्रभाव सूर्याच्या संक्रमणावर राहणार आहे. मार्च महिन्यात सूर्याचे संक्रमण आणि त्याचा परिणाम सूर्यग्रहाचे संक्रमण 4 मार्च 2025 रोजी होईल आणि त्याचा प्रभाव काही राशींवर विशेष होईल. मंगळवारी संध्याकाळी 6:48 सूर्यदेव पूर्वा भाद्रपद नक्षत्रात भ्रमण करेल, ज्यामुळे या राशींना विशेष लाभ होण्याची शक्यता आहे. सूर्याच्या संक्रमणाचा सर्वाधिक लाभ कोणत्या राशींना होईल ते बघूयात. तर सर्वात पहिली रास आहे मेष रास. करिअरमध्ये वाढ आणि आर्थिक सुधारणा. सूर्याच्या संक्रमणाचा सर्वाधिक शुभ प्रभाव मेष राशीच्या लोकांवर पडेल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ आणि सहकारी तुमच्या कार्यक्षमतांचे कौतुक करतील. नोकरी करणाऱ्यांसाठी पगारवाढीची शक्यता निर्माण होईल. विशेषतः राजकारण, माध्यमे आणि कला क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ ठरेल. आर्थिक बाजू मजबूत होईल आणि घर कोणतीही गुंतवणूक केली असेल तर त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येतील. पुढची रास आहे कर्क राशी. संपत्ती आणि नवे संधी मिळण्याची शक्यता. सूर्यग्रहाचे संक्रमण कर्क राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. जर तुम्ही व्यापार किंवा व्यवसाय करत असाल तर तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. दुकानदार आणि व्यापाऱ्यांना चांगला नफा होण्याची शक्यता आहे. नवीन गाडी किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अनुकूल आहे. प्रेमसंबंधातील तणाव दूर होईल आणि अविवाहित लोकांसाठी नवीन नातेसंबंधांची सुरुवात होण्याची शक्यता आहे. तिसरी रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. अचानक धनलाभ आणि कर्जमुक्तीची संधी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि धनलाभ होईल. जर तुम्ही पूर्वी कुठेतरी गुंतवणूक केली असेल तर त्यातून मोठे फायदे मिळू शकतात. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन संधी येतील आणि त्याचा चांगला फायदा होईल. काही लोकांना नवीन नोकरी किंवा बढती मिळण्याची शक्यता आहे. नातेवाईकांसोबत संबंध सुधारतील आणि मनातील तणाव कमी होईल.